हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. चला तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे बघा, आज आहे ना आमच्यात भुर्जी आणि भात याचा बेत होता. हा का स्वयंपाक बनवण्याचा फारच कंटाळा आलता ना, तर म्हणलं आता झटपट काय बनवायचं, तर म्हणलं चला गरम गरम भात घालायचा आणि एका साईडला मस्त गरम गरम अशी भुर्जी बनवायची. तर हे बघा, सगळ्यात पहिलं आता मी भात घालते शिजायला. तर इथे तांदूळ घेतले मला जेवढे पाहिजे तेवढे आणि जास्तच घेतलेत, कारण काय ना मला जो असं गरम गरम तर भात आता मी भुर्जीसोबत खाणारच आहे, पण जो शिळा भात उरलेला असतो ना तो फोडणीला घालून खायला मला भरपूर म्हणजे खूप मस्त असं वाटतं. तर त्यामुळे मी जरा भात जास्तच घालणार आहे. आणि हे बघा, आता तांदूळ आहे ना मस्त असं स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि मगच शिजत घालायचं, कारण का पहिल्याच पाण्यात भात हा शिजत नाही घालायचा, भात लगेच खराब होतो. तर असं मस्त 2-3 पाण्याने आणि आधी तांदूळ मस्त असं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग ती 2-3 वेळा धुवून झालं का मग मस्तपैकी पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि मग भात आहे ना शिजायला ठेवायचा. कारण काय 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 म्हणजे असं डायरेक्ट जर भात असा पाणी टाकून शिजायला ठेवला ना तर भात लगेच खराब होतो आणि एका पाण्याने पण धुतल्यानंतर भात खराब होतो, त्यामुळे 2-3 पाण्याने चांगला तांदूळ धुवायचा. तर हे बघा, आता त्याच्यामध्ये टाकते मी मीठ. मीठ टाकायचं आणि ठेवायचं गॅसवरती. आणि सुरुवातीला फास्टच गॅस केले बघा आणि एक उकळी मारली की नाही छान, मग मस्तपैकी त्याला बारीक गॅसवर शिजायला ठेवणार. तर हे बघा, इकडे भुर्जी करायची आहे, त्यामुळे दक्षच्या पप्पांना ना कांदे चिरायला दिलेत, कारण का ते बारीक चिरतात ना, मला असं बारीक बारीक एकदम कांदा ना चिरायलाच येत नाही. आपला भाजीला कसा असतो जरा मोठा मोठाच राहतो माझा. तर दक्षच्या पप्पांना ना एकदम मशनीवर कसा बारीक चिरला जातो कांदा तसं ते मला चिरून देतात, कारण का ते असं खाली ठेवून चिरतात आणि मला हातात घेऊन कांदा चिरायची सवय आहे ना, त्यामुळे मला असं खाली ठेवून आहे ना चिरायलाच येत नाही. तर मी हातात घेऊनच कांदा चिरत असते, त्यामुळे तो एकदम बारीक चिरला जात नाही. तर हे बघा, इथे दक्षचं पण चाललं आहे आणि स्वराचं पण चाललं आहे, वरती साल काढून देते. पप्पालाच तेवढी मदत करतात, मम्मीला कधी अशी मदत करत नाहीत. स्वरा माझी करते सोडा, पण दक्ष बघा ना, पप्पा बसलाय तर लगेच मदत करते. तर हे बघा, अशा प्रकारे ह्यांचं आधी साल काढून घ्यायचं चाललं आहे. तर ना मी आता इथं आमच्या चौघांसाठी ना 6 अंड्याची भुर्जी करणार आहे. तर 6 अंड्यासाठी मला 8 मीडियम आकाराचे कांदे लागणार आहेत. तर हे बघा, त्यांनी 4 घेतलेत आणि पोरं साल पण काढून देत आहेत अजून. तर इकडे भात असं शिजत ठेवला आहे आणि भाताला थोडी थोडी उकळी यायला लागली आहे. आणि इकडे ह्यांचं असं काम चाललं आहे आणि माझं चाललं आहे व्हिडिओ शूट करायचं. तर आता ह्यांनी हे कांदा चिरत आहेत तोपर्यंत व्हिडिओच करणार आहे मी आणि नंतर तुम्हाला दाखवणार आहे. तर आता भात शिजत ठेवला आहे, मग काय करू, ह्यांनी हे कांदा चिरताय, मग म्हणलं चिरतायत तर चिरू दे, आपलं काम आलं का आपण पुढं जायचं. तर हे बघा, आता इथे गॅस बारीक केली, भाताला उकळी आली ती आणि आता ह्याच्यावरती ना ताट झाकून ठेवणार आहे.
तर हे बघा, असं पूर्ण ताट झाकलं का नाही तर मग भातातलं पाणी जे आहे ना ते उतू जातं गॅसवरती. मग अशा प्रकारे गॅस जातो विजला जातो. आणि असं जर सारखं सारखं उतू गेलं ना असं कशाचं ना कशाचं पाणी, तर मग गॅसची जी ही आहे ना आग ती पण कमी होते, म्हणजे नंतर गॅस जास्त चालत नाही. तर आणि हा खराब पण लवकर होतो तशा प्रकारे. म्हणून आहे ना असं गॅसवरती ताट जेव्हा झाकतो ना तेव्हा अर्धं ताट झाकायचं, पूर्ण कधी पण झाकायचं नाही, म्हणजे पाणी उतू जातं. तर हे बघा, इकडे ह्यांचा कांदा चिरायचं चालूच आहे. किती टाईमपास, किती टाईमपास करतायत ना, मोबाईल बघत बघत चालले. एक असं कधी काम सांगितलं आणि झटपट झालं आहे असं नाहीच आहे. तर जाऊ द्या, चिरून देत आहेत ते महत्त्वाचं आहे. तर दक्षचं पण चाललं आहे बघा इकडे. ह्याला पण लय पप्पासारखा शौक कांदा चिरायचा. मग चिरा म्हणलं, सांगते किती ऐकत नाहीत अजिबात, किती सांगते त्यांना हाताला लागेल चाकू, हाताला चाकेल लागेल चाकू, तुम्ही छोटेत अजून, तरी काय ऐकायचं नावच काढत नाहीत. मग म्हणलं चिरा आता, लागल्याशिवाय पण कसं कळत नसते ना, आपण सांगून त्यांना असं वाटतं आपल्याला मम्मी देत नाही, मग एकदा लागल्याशिवाय पण कळत नसते. मग हे बघा इथं किती मस्त असा बारीक कांदा चिरतायत ना, मला तर असं अजिबातच चिरायला येत नाही आणि लय हळू चिरायला लागतो. मग ते कसं आपल्या झटपट पटापट सवय झालेली असते, मी हातातच घेऊन चिरते, असं खाली कशावर ठेवून चिरत नाही. आणि स्वरा माझी बसली पप्पांना बघत, ह्यांचं चालू इथे कांदा चिरायचं. तर हे बघा भरपूर असा कांदा चिरला इथे. आता हे बघा असे 8 कांदे घेतले होते मीडियम आकाराचे आणि आता ते चिरून एवढे झाले आहेत बघा, मस्त असा बारीक कांदा चिरलेला आहे. भुर्जीसाठी बेस्ट आहे हा का असा कांदा. आणि ते मशीन आहे ना त्याच्यामध्ये तर मला काही पटत नाही, त्याच्यामध्ये लयच असं कांद्याचं पाणी होतं, त्यामुळे ती मशीनीमध्ये काय आम्ही बारीकच करत नाहीत कांदे. तर हे बघा आता इथे टोमॅटो चिरत आहे, 2 टोमॅटो दिले होते आणि टोमॅटो पण किती मस्त असा बारीक चिरला आहे बघा. मला तर असं येतच नाही बारीक चिरायला, खाली ठेवून हातात घेऊन चिरायची सवय झाली ना, त्यामुळे असं खाली ठेवून येतच नाही चिरायला. एकतरी इथेवरती येतं, नाही तर मग एकतर चाकूने हातात घेऊन येतो चिरायला. तर किती मस्त असा कांदा टोमॅटो ह्यांनी चिरला आहे बघा. तर हे बघा इकडे आता ठेवली कढई तापायला आणि त्यात टाकले 2 चमचे तेल आणि तेल कडकडून तापलं काच मग त्यात जिरं मोहरीची फोडणी द्यायची आणि मस्तपैकी असं कढीपत्ता घालायचा, म्हणजे मस्त असं कढीपत्त्याचा वास आला पाहिजे भुर्जीला. आणि आता त्याच्यामध्ये घालते असे कांदे सगळे चिरलेले. तर हे बघा आता ह्याच्यामध्ये सगळं असं थोडं थोडं करत कांदा टाकून देणार आहे. तर पोराला सांगितलं होतं जरा कॅमेरा लांब ने, नाहीतर तुझ्या अंगावरती तेल उडेल म्हणून, कारण का तेल भरपूर तापलेलं ना, मग त्याने जरा मागे सरलेला कॅमेरा घेऊन. तर हे बघा आता कांदा मस्त असा हलवून घ्यायचा आणि लय पण असं फास्ट गॅसवरती कांदा नाही हा का परतायचा, मीडियम नाही तर एकदम बारीक गॅस करायची.
आता मला लय वेळ नव्हता म्हणून पटकन पटकन मी मीडियम आणि कमी, मीडियम आणि कमी करतच होती. तर हे बघा, भाताचं त्या साईडला ठेवलेलं आहे आणि भात आता शिजून किती मस्त असं झालेलं आहे पातेल्यापर्यंत. आणि आता आम्ही सगळे मस्तपैकी भातच खाणार होतो ना, आणि उरला तर मग सकाळी मी फ्राय करणार त्याचा, कारण का मला फ्राय भात भरपूर आवडतो. तर हे बघा, भात मस्त मऊ शिजलेला आहे आणि आता मी करते गॅस बंद. तर तुम्ही बघितलंच असाल भात किती मस्त मऊ शिजलेला. आणि आता इथे कांदा चांगला परतायचा, त्यातला कच्चं पण आहे ना सगळं निघून गेलं पाहिजे. असं वर खाली वर खाली हलवत राहायचा आणि असंच जर ठेवला ना मग तो करपतो आणि त्याची चव पण नाही चांगली लागत. त्यामुळे असं सगळीकडून सारखा भाजायचा आहे, वर खाली वर खाली हलवत. तर हे बघा, आता कांद्याचा जरासा हलकासा रंग आहे ना चेंज झालेला तुम्हाला दिसतोय, थोडासा हलका ब्राऊन झाला आहे. तर आता त्याच्यामध्ये टाकायचं टोमॅटो, म्हणजे दोन्ही मिळून आहे ना मस्तपैकी असे शिजेल. मग टोमॅटो पण असा मऊ झाला पाहिजे ना. तर हे बघा, आता जरासा हा कांदा हलका झाला का त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं आणि दोन्ही मिळून परत एकसाथ मिक्स करायचं आणि मस्त वर खाली वर खाली हलवत राहायचं. अजिबात करपून द्यायचं नाही आहे, मीडियम गॅसवर आपल्याला हलवत राहायचं आहे. तर हे बघा, माझं इथे थोडंसं मीडियम करते, थोडंसं बारीक करते, असं करत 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 मी सर्व कांदा असा परतून घेते. सगळा असा करपला नाही पाहिजे अजिबात कांदा, करपला तर मग सगळी चव निघून जाते, मग काय उपयोगच नाही. मस्तपैकी असा कांदा टोमॅटो हलवून घ्यायचा आणि खायला खूप छान लागतो. मला भुर्जी भात भरपूर आवडतो, कारण का हे ना मी माझ्या मम्मीकडून शिकले भुर्जी भात खायचं, कारण आम्हाला आमच्या मम्मीने शिकवलेलं भुर्जी आणि भात खायला. तर आम्हाला चपाती नसली तरी चालते, भुर्जी केली ना तर आम्हाला चपाती नसेल तरी चालते. पण आता सकाळच्या चपात्या उरल्या होत्या, त्यामुळे म्हणलं आता गरम गरम भुर्जी भातच करायचा, कारण का पोरं तर काही जेवत नाहीत, मग आम्ही नवरा बायकोच असतो. तर म्हणलं आता चालतं दोघांमध्ये काय पण, ह्यांचं असं काय नसतं, असंच बनव तसंच बनव. तर जे आम्ही काय करतो ना घरामध्ये तर ते खातात गपचूप, त्यांचं काय नसतं. त्यांना भुर्जी तर आवडते आणि चपात्या होत्या त्यांच्यापुरती. मग म्हणलं आता माझ्यापुरती भात, माझ्यासाठी भात आणि भुर्जी करावी. तर हे बघा, कांदा टोमॅटो मस्त असा भाजला आहे. आता त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी हळद, एकदम थोडीशी टाकायची, म्हणजे कलर पण चांगला येतो आणि जरा हळद टाकल्यानंतरला वेगळंच चव देतं. प्रत्येक कालवणामध्ये खरं तर ना सवयच ठेवायची, थोडीशी हळद आहे ना टाकायचीच, कारण का हळद आणि शरीराला पण चांगलीच असते. तर हे बघा, आता इथे मस्त चमचा भरून चटणी घेतलेली आहे आणि वर थोडीशी टाकते नकळत, म्हणजे मस्त अशी भुर्जी तिखट तिखट झाली पाहिजे ना.
नुसतं असे सपक खाऊन काय उपयोग आहे मग, तर ते अंड्याची पोळी खाल्ल्यासारखंच होतं. म्हणून असं मस्त असं तिखटपणा आणण्यासाठी मी एक चमचा भरून चटणी घेतली होती आणि वरनं अजून थोडीशी घेतलेली. तर हे बघा इथे कोथिंबीर पण अशी बारीक चिरलेली ना पसरून टाकली मस्तपैकी त्या मसाल्यामध्येच. वरनं नाही टाकायची अंड्यावरनं, मस्त मसाल्यामध्येच टाकायची, म्हणजे कोथिंबीरचा वास पण ना मस्त मसाल्याला लागतो आणि खूप छान असं भुर्जीला टेस्ट येते परत. तर हे बघा आता ह्याच्यामध्ये टाकते ना चवीपुरती मीठ हा का, ह्याच्यामध्येच टाकते कांद्याच्या मसाल्यामध्ये, कारण आहे ना कांदा अजून जरा मऊ शिजेल असा, कारण का मला ना कच्चा कांदा असा अजिबात आवडत नाही हा. माझ्या मम्मीला पण कच्चा कांदा आवडत नाही ना, तर तिनेच सवय लावली आम्हाला अजिबात. आणि असं ह्याच्यामधला आवडतच नाही भुर्जीमधला वगैरे मला पण कच्चा कांदा, एकदम असं चांगला शिजलेला वगैरे पाहिजे. तर मी ह्याच्यामध्येच मीठ टाकून घेतलं आणि 2 मिनटं ढवळत राहिली वर खाली वर खाली, म्हणजे मस्तपैकी कांद्याने मिठाने ना कांदा बऱ्यापैकी शिजला आहे बघा. बघू शकता तुम्ही केवढा कांदा होता आणि केवढासं झालं आहे आता शिजून. आणि आता त्याच्यामध्ये टाकते एक एक करून अंडी, अशी 6 अंडी घेतलेली आहेत मी. अंडी भरपूरच झाली खरं तर, पण म्हणलं परत कांदा कांदाच लागतो भुर्जी खाताना, तर अंडी टाकून देते सर्व 6च्या 6. ह्यांनी आणलीच होती 6 अंडी, तर म्हणलं आता करून टाकायची. तर 6 अंडी करते बघा, याच्यामध्ये एक एक करून फोडून टाकते आणि अंडी टाकल्यावर पण असं ढवळत राहायचं मस्तपैकी. तर हे बघा आता सर्व अंडी टाकून घेतले आणि आता ह्याला मस्तपैकी वर खाली वर खाली हलवणार आहे. तर थोडीशी गॅसची फ्लेम आहे ना वाढवणार आहे, नाहीतर मग ते तसंच राहते पातळ. तर हे बघा जरा गॅस कमी जास्त कमी जास्त करायचं चाललंच आहे माझं. आणि आता जरा लयच पातळ अंडी लय झालती, त्यामुळे जरा गॅस फास्ट केली आणि आता हलवते. आणि लय कांदा लागला का नाही पोरं पण खात नाहीत ना, म्हणून म्हणलं जरा अंडी असावीच म्हणून टाकले. आता त्यावर हे बघा आला हलवायचं चालूच आहे, वर खाली वर खाली हलवत राहायचं, नाही तर मग करपून जातं ते. मस्त असं हलवून त्याला पूर्ण असं सुट्टं सुट्टं करून टाकायचं. तर हे बघा किती पातळ दिसत होतं आणि आता किती मस्त घट्टपणा यायला लागलेला आहे भुर्जीला. हलवत राहायचं हलवत राहायचं. तर हे बघा आता अशा प्रकारे हलवल्यानंतर ती झालेली आहे भुर्जी. तर ह्याला रंगत काही तुम्हाला दिसत नाही आहे, कारण का मला तर वाटते अंडी जास्त झाले त्यामुळे तुम्हाला रंग दिसून येत नाही आहे. पण खरं तर ना भुर्जीला तिखटपणा लई आलेला आहे असं वाटतं मला, लई तिखट झालेली आहे भुर्जी, कारण का असं खाटच सुटला एकदम तिखट तिखट.
तर हे बघा, अशा प्रकारे ना उलतानाने टॅप करून घ्यायचं. म्हणजे सगळं जे आपण जेव्हा अंडं टाकतो ना तव्यामध्ये, ते कसं पोळा तयार होतो तसंच ते चिटकून चिटकून झाले, त्यामुळे आपल्याला ते एकदम बारीक करायचं आहे. तर हे बघा, असं वर खाली वर खाली चांगलं हलवून घ्यायचं आणि असं 1-2 मिनटं हलवायचं वर खाली वर खाली मस्तपैकी. अंड्याचा पण कच्चापणा जाऊन द्यायचा. अंडं पण लगेच टाकल्यानंतरला घट्टपणा आल्यावर लगेच हे करायचं होत नाही. तर मग ते पण असं पूर्ण घट्ट झालं का नाही सुटसुटीत, तर मस्तपैकी त्याला पण 2 मिनटं शिजून द्यायचं, म्हणजे अंड्याचा पण कच्चापणा निघून जाईल आणि मस्तपैकी आपली भुर्जी तयार होईल. तर वास तर खूप छान सुटलेला आहे आणि तिखट तिखट मला तर बघूनच कळते तिखट झाली असेल, कारण का खाट सुटला होता. आणि हे बघा, मस्तपैकी गरम गरम भात आणि भुर्जी वाढून घेतलेली आहे. तर या जेवायला, बाय बाय.